राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. राज्यातील LBT 1 ऑगस्ट पासून रद्द. उद्याचा मराठवाडा दिवाळी अंकात साहित्य परिषदेचा पुरस्कार. किनवट येथे मत्स्यबीज केंद्र पुन्हा सुरू करा, किनवटकरांची एका पत्रकाद्वारे महसूल तथा मत्स्य विकास मंत्री एकनाथ खडसे यांच्याकडे मागणी. शहर वाहतूक शाखा नांदेडतर्फे शहरातील वाहनधारकांना आवाहन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त व्यसनमुक्ती व रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत विविध जनजागृतीचे कार्यक्रम. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज अर्थसंकल्प सादर केला. भाजप सरकारचा हा पहिलाच अर्थसंकल्प आहे. या बजेटमध्ये मुनगंटीवारांनी राज्यातील LBT येत्या 1 ऑगस्ट 2015 पासून रद्द करण्याची महत्त्वाची घोषणा केली आहे. अर्थसंकल्प सादर करण्यापूर्वीच मुनगंटीवार यांनी राज्यावर सुमारे 3 लाख कोटी रुपयाचं कर्ज असल्याचं जाहीर केलं. तरीही राज्याचा गाडा वेगाने हाकण्यासाठी सरकार प्रयत्न करेल असं आश्वासनही दिलं. बजेट सादर करताना मुनगंटीवारांनी राज्यातील LBTचा ज्वलंत प्रश्न उपस्थित करत LBT बंद करण्याचा निर्णय जाहीर केला. येत्या 1 ऑगस्ट पासून हा निर्णय लागू होईल. दरम्यान मुनगंटीवारांच्या या निर्णयाचं व्यापारी वर्गाने स्वागत केलं आहे, तर विरोधकांनी टीका केली आहे. मुनगंटीवारांचं बजेट हे सर्वसामान्यांची निराशा करणारं आहे, अशी टीका विरोधी पक्षांनी केली आहे. LBT रद्द करण्याचं स्वागत आहे, मात्र मुठभर व्यापाऱ्यांच्या भल्यासाठी सरसकट सर्वसामान्य जनतेवर करवाढीचा बोजा का, असा सवाल राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केला आहे. तर हा अर्थसंकल्प शेतीविरोधी असल्याचा आरोप काँग्रेसचे नेते माणिकराव ठाकरे यांनी केला आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दैनिक उद्याच्या मराठवाड्याने दिवाळी अंकाचे श्रेष्ठत्व सिद्ध करणारा मानाचा पुरस्कार पटकावत महाराष्ट्राच्या साहित्य वर्तुळात आपली उपयोगिता सिद्ध केली आहे. संवाद पूर्व 2014 या दिवाळी अंकास महाराष्ट्र साहित्य परिषदेचा सर्वोत्कृष्ट दिवाळी अंकाचा पुरस्कार जाहीर झाला आहे. सोमवारी 23 फेब्रुवारी रोजी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे यांच्या हस्ते सभागृहात या पुरस्काराचे वितरण करण्यात येणार आहे. मराठी साहित्य परिषद या प्रतिष्ठेच्या संस्थेकडून पारितोषिकाने सन्मानित होणार. संवाद पर्व हा मराठवाड्यातला पहिला दिवाळी अंक आहे. महाराष्ट्र साहित्य परिषदेने आयोजित केलेल्या दिवाळी अंक स्पर्धेचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला. यात विविध ज्ञानविस्तारकर्ते मोरमकर पारितोषिक हे सर्वोत्कृष्ट दिवाळी अंकाचे पारितोषिक उद्याच्या मराठवाड्याने मिळवले आहे. संवाद पर्व या अंकाचे संपादक तरुण अभ्यासक आणि चिंतक डॉक्टर प्राध्यापक यशपाल भिंगे यांनी केले होते. लोकशाहीतील माध्यमांची भूमिका या विषयाला केंद्रस्थानी ठेवून माध्यमांविषयीची सांगोपांग भूमिका मांडणारे महाराष्ट्रातील ज्ञानवंत लेखकांचे लेखन या पुरस्कारासाठी पूरक ठरले आहे. ज्येष्ठ लेखक व पत्रकार रवीन बर्दापूरकर, संवादशास्त्राचे ज्येष्ठ अभ्यासक श्रीपाद जोशी, माननीय मदन जोशी, टेकचंद सोनवणे, संजय आमटे, किशोर रक्तारे आदी चिंतकांनी दिवाळी अंकात आपला सहभाग नोंदवला आहे. याशिवाय इतर विभागात विजय पाडवळ, श्रीकांत देशमुख, अनर हबीब, रुद्रकंटवार, गुलजारांच्या कविता हे संवाद पर्वचे एक आगळे वैशिष्ट्य. शिवाय तरुण कवी शिवाजी अंबुलगेकर यांना संपादित केलेला बालपण या विषयावरील कवितांचा स्वतंत्र विभाग या सर्व घटकांमुळे संवाद पर्व पुरस्कारणीय ठरला. या पुरस्काराबद्दल संपादक राम शेवडीकर, अतिथी संपादक प्राध्यापक डॉक्टर यशपाल भिंगे, मांडणीकार नयन बाराहते, प्रफुल्ल कुलकर्णी यांचे चाहत्याकडून अभिनंदन होत आहे. महाराष्ट्र साहित्य परिषदेने महाराष्ट्र टाइम्स, विपुल श्री संवाद व माऊस या दिवाळी अंकाच्याही पुरस्कारासाठी निवड केली आहे. किनवट तालुक्यात मत्स्यबीज उत्पादनाला वाव असताना गेल्या 5 वर्षापासून लोणी येथील मत्स्यबीज केंद्र बंद असल्याने ते पुन्हा कार्यान्वित करावे अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे रोजगार व स्वयंरोजगार विभाग किनवटचे बालाजी बारड यांनी खासदार राजीव सातव यांच्याकडे केली होती. या अनुषंगाने खासदार राजीव सातव यांनी राज्याचे महसूल व मत्स्य विकास मंत्री एकनाथ खडसे यांच्याकडे एका पत्रकाद्वारे हे बंद सुरू करण्याची मागणी करून पाठपुरावा केला. किनवट माहूर मार्गावर लोणी तालुका किनवट येथे गेल्या काही वर्षापूर्वी बीज उत्पादन केंद्र कार्यान्वित आले होते. 3 माध्यम व 15 लघु बृहत 15 असे एकूण 18 तलाव असल्याने मत्स्य बीज उत्पादनाला चांगला वाव असतानाही हे केंद्र बंदच आहे. लोणी येथे कार्यालयाची इमारत असून 4 निवासस्थाने व 1 निवासस्थान अधिकाऱ्यांसाठी असे 5 निवासस्थाने आहेत व याच भागात उत्पादन शेड व 12 मत्स्य तळे आहेत. अधिकारी कर्मचारी नसल्याने मत्स्यबीज उत्पादन होत नसल्याने व्यावसायिक व मच्छीमार आर्थिक संकटात सापडले आहेत. दिवसेंदिवस पावसाचे प्रमाण घटू लागल्याने नदी नाल्यात व शेतात पाणीच राहत नाही. परिणामी मत्स्य व्यवसायावर मोठा परिणाम होत आहे. ही परिस्थिती पाहून बालाजी बारड यांनी खासदार सातव यांच्याकडे तशी मागणी करणारे निवेदन 9 नोव्हेंबर 2014 रोजी दिले होते. या अनुषंगाने वृत्तपत्राने वृत्तही प्रकाशित केले होते. त्याच पार्श्वभूमीवर खासदार सातव यांनी राज्याचे महसूल तथा मत्स्य विकास मंत्री एकनाथ खडसे यांच्याकडे एक पत्र देऊन मागणी केली आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. नांदेड शहरातील काही वाहनधारक त्यांची वाहने पार्किंगमध्ये न लावता भर रस्त्यात पार्क करतात. त्यामुळे बॉटलनेकची परिस्थिती निर्माण होते, वाहतुकी प्रतिबंध होतो. तसेच काही वेळा रस्त्यात पार्क केलेल्या वाहनावर इतर वाहने आदळून लहान मोठे अपघात घडलेले आहेत. त्या दृष्टीने शहर वाहतूक शाखा नांदेडतर्फे अशा वाहनधारकांवर कारवाई करण्यात येत असून दिनांक 14 मार्च व 15 मार्च रोजी वजिराबाद येथील पोलीस ठाणे हद्दीतील रस्त्यात बेशिस्त पार्क केलेल्या 4 वाहन चालकांच्या विरोधात 4 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पुढील पोलीस कारवाई व न्यायालयीन कारवाई चालू आहे. पार्किंग ठरवून दिलेल्या जागीच त्यांनी आपली वाहने पार्क करावीत. जवळ पार्किंग उपलब्ध नसल्यास मुख्य रस्त्यावर पार्किंग न करता दुय्यम रस्त्यावर वाहतुकीस अडथळा होणार नाही अशा रीतीने वाहने पार्क करावीत, असे आवाहन शहर वाहतूक शाखा नांदेडतर्फे सर्व नांदेडवासियांना केले आहे. Guru Gobind Singh stadium gymnastic hall शेजारील विदाऊट शटरचा गाळा क्रमांक 49 येथे 25 मार्च ते 14 एप्रिल दरम्यान व्यसनमुक्ती व रस्ता सुरक्षा अंतर्गत यांच्या संस्थेमार्फत विविध उपक्रम राबविण्याची संस्था मागील 3 वर्षापासून व्यसनमुक्तीसाठी वाहून घेतले असून ही संस्था व्यसनमुक्तीसाठी अहोरात्र धडपडत आहे. या हॉलमध्ये हा उपक्रम घेण्यामागचा उद्देश म्हणजे या हॉलला शटर नसल्या कारणाने येथे लोक अस्वच्छ करत आहेत. यासाठी या व्यसनमुक्ती व रस्ता सुरक्षा अंतर्गत या संस्थेमार्फत या हॉलचे स्वच्छ भारत अभियानांतर्गत या संस्थेने 1 जानेवारी 2014 पासून 3 वेळेस स्वच्छ केला, परंतु जशास तसे यासाठी या संस्थेमार्फत या हॉलमध्ये असे विविध उपक्रम राबवण्याचा ठराव केला आहे. या व्यसनमुक्ती व रस्ता सुरक्षा अंतर्गत विविध उपक्रमात मोठ्या संख्येने भाग घ्यावा असे आवाहन व्यसनमुक्ती अध्यक्ष कैलाश गायकवाड यांनी केले आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
राज्यातील LBT १ आॅगस्ट पासून रद्द. उद्याचा मराठवाडा दिवाळी अंकात साहित्य परिषदेचा पुरस्कार. किनवट येथे मत्स्यबीज केंद्र पुन्हा सुरू करा, किनवटकरांची एका पत्रकाद्वारे महसूल तथा मत्स्य विकास मंत्री एकनाथ खडसे यांच्याकडे मागणी. शहर वाहतूक शाखा नांदेडतर्फे शहरातील वाहनधारकांना आवाहन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त व्यसनमुक्ती व रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत विविध जनजागृतीचे कार्यक्रम. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.